लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
जिल्हास्तरीय कृषी महोत्सवासाठी परिपूर्ण नियोजन करावं, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. जिल्हा कृषी महोत्सव हा मार्च 2026मध्ये आयोजित करण्याचं नियोजन आहे. या कृषी महोत्सवात शेतकरी, कृषी उद्योजक, स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट आणि कृषी क्षेत्राशी संबंधित सर्व घटकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी कृषी विभागाने परिपूर्ण नियोजन करावं, अशा सूचना जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात जिल्हास्तरीय कृषी महोत्सव 2026 नियोजनाबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, आत्माचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक भिवा लवटे, पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा व महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे जिल्हा व्यवस्थापक स्वप्नील शिर्के, MVP कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बापूसाहेब भाकरे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री प्रसाद म्हणाले की, जिल्हास्तरीय कृषी महोत्सवासाठी कृषी कुंभ हे एक नाव निश्चित करावं. कृषी महोत्सवात जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा सहभाग असणं आवश्यक असून यासाठी गावागावातून तालुका कृषी अधिकारी व कृषी सहाय्यक यांनी ग्रामसभा घेऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करावी. कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी लावण्यात येणाऱ्या स्टॉल्समध्ये जास्तीत जास्त स्टॉल्स हे शेतकऱ्यांच्या उपयुक्ततेसाठी असावेत. यात कृषी विभागाच्या आयोजनाची माहिती व नोंदणीसाठी संगणकीय व्यवस्था असावी. बँका व विमा कंपनी यांचाही सहभाग महत्त्वाचा असणार आहे. कृषी महोत्सवाच्या माध्यमातून आधुनिक शेतकरी तंत्रज्ञान, नाविन्यपूर्ण कृषी साधने, सुधारित बियाणे, सेंद्रिय शेती पद्धती तसेच शासकीय योजनांची माहिती एकाच छताखाली उपलब्ध होईल व स्थानिक कृषी उत्पादकांना व्यापक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी हा महोत्सव उपयुक्त ठरेल, अशी व्यवस्था करावी. या प्रदर्शनामध्ये कृषी विभाग, संलग्न यंत्रणा, बँका, कृषी तज्ज्ञ तसेच कृषी प्रक्रिया उद्योग यांनी सहभागातून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन करावं. कृषी क्षेत्रातील नवकल्पनांना चालना देणं आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीस प्रोत्साहन देणं हा या महोत्सवाचा मुख्य उद्देश असल्याचं जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी स्पष्ट केलं.
महोत्सवाच्या प्रचार प्रसिद्धी social media, banner, hoardings, short reels, FM वाहिन्या व भित्तीपत्रके यांच्या माध्यमातून व्यापक स्वरूपात करण्यात यावी. कृषी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनाही यात सहभाग करावे. शेतीत नाविन्यपूर्ण प्रयोगशील शेतकऱ्यांनाही आमंत्रित करण्यात यावं. कृषी महोत्सवासाठी आवश्यक निधीसाठी जिल्हा नियोजन विभागाकडे प्रस्ताव सादर करून त्यास मान्यता देण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी दिल्या. आत्म्याचे प्रकल्प संचालक श्री काशीद यांनी जिल्हास्तरीय कृषी महोत्सवासाठी केलेल्या नियोजनाचे सादरीकरण केलं. यावेळी पशुसंवर्धन विभागामार्फत परळी वैद्यनाथ येथे होणाऱ्या महापशुधन एक्स्पो लोगोचे अनावरण जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांच्या हस्ते करण्यात आलं.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 98224 74658 7. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.